शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज 4 ऑगस्ट 2024 रोजी शेतकरी मित्रांनो आज अमावस्या चालू आहे, त्यामुळे वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो ड्रिपमधून आणि स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो आपण जो औषधाचा वापर करतो त्याची शेतकरी मित्रांनो मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. आज आपल्या वांगी पिकाला 112 दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा. अमावस्येला शेतकरी मित्रांनो अमावस्येच्या आदल्या दिवशी, अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एक दिवस गॅप सोडून परत एक गॅप सोडून शेतकरी मित्रांनो 4 स्प्रेचं नियोजन करावे लागतं. वांगी बागायतदार सर्व शेतकऱ्यांना याची माहिती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो अमावस्येच्या आदल्या दिवशी स्प्रे करताना कोणतेही उग्रवासाचे कीटकनाशक, त्यात उग्रवासाचे 10,000 ppmचे निमतेल असा शेतकरी मित्रांनो अमावस्येच्या आदल्या दिवशी स्प्रे करावा. 4 ऑगस्ट 2024 या अमावस्येचे मी शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामामधील तुम्हाला नियोजन सांगत आहे. अमावस्येच्या आदल्या दिवशी शेतकरी मित्रांनो अमावस्येच्या आदल्या दिवशी अमावस्याहून एक दिवस गॅप झाल्यानंतर आणि शेतकरी मित्रांनो एक दिवस गॅप झाल्यानंतर असं 4 स्प्रेचं शेतकरी मित्रांनो नियोजन करायला लागतं. त्यामध्ये आपण अमावस्येच्या आदल्या दिवशी शेतकरी मित्रांनो 10,000 ppmचे निमतेल, उग्रवासाचे शेतकरी मित्रांनो 10,000 ppmचे निमतेल, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण मार्शल 100 लिटरसाठी 150 मिली आणि 10,000 ppmचे निमतेल 100 लिटरसाठी शेतकरी मित्रांनो 200 ml. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अमावस्या झाल्यानंतर म्हणजे हा 3 ऑगस्टचा स्प्रे झाला, अमावस्या 4 ऑगस्ट आणि उद्या 5 ऑगस्टला शेतकरी मित्रांनो आपल्याला एक अंडीनाशक, एक चांगलं कीटकनाशक आणि त्यामध्ये सायट्रिक ॲसिड, पेज मेंटेनसाठी सायट्रिक ॲसिड आणि स्टिकर असा शेतकरी मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये वापर करायचा. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण अंडीनाशकामध्ये क्युरियाक्रॉन, सिजेंटा कंपनीचं क्युरियाक्रॉन 100 लिटरसाठी 150 ml आणि आपण इंट्राफिट बायर कंपनीचे शेतकरी मित्रांनो इंट्राफिट 100 लिटरसाठी 150 ml. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो सायट्रिक ॲसिड 100 लिटरसाठी 25 ml, sticker 100 लिटरसाठी 50 ml असा शेतकरी मित्रांनो अमावस्या झाल्यानंतर म्हणजे दिनांक 5 ऑगस्टला शेतकरी मित्रांनो हा स्प्रे करायचा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो 6 ऑगस्टला गॅप द्यायचा आणि परत एक आपल्याला चांगलं शेतकरी मित्रांनो कीटकनाशक, त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो 6 ऑगस्ट रोजी आपल्याला शेतकरी मित्रांनो एक मार्केटमध्ये ज्या कीटकनाशकाचा वांगी पिकामध्ये सगळ्यात जास्त दबदबा आहे ते शेतकरी मित्रांनो कीटकनाशक वापरायचं. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण कोराजिन 100 लिटरसाठी शेतकरी मित्रांनो 30 ml 100 लिटरसाठी 30 ml. त्याच्यामध्ये एखादा शेतकरी मित्रांनो परत एकदा आपण त्याच्यामध्ये निमतेलचा वापर करायचा. कोराजिन शेतकरी मित्रांनो 100 लिटरसाठी 30 ml आणि त्याच्यामध्ये निमतेल, त्याच्यामध्ये परत एकदा आपण 10,000 ppmचा शेतकरी मित्रांनो निमतेल वापरायचा 100 लिटरसाठी 200 ml. त्यात सायट्रिक ॲसिड आणि शेतकरी मित्रांनो स्टिकर कंपल्सरी वापरायचं शेतकरी मित्रांनो. हे झालं शेतकरी मित्रांनो आपलं 6 ऑगस्टचं नियोजन. आणि परत एकदा शेतकरी मित्रांनो 8 ऑगस्टला आपण 3 स्प्रेचं शेतकरी मित्रांनो आपण अमुशाला 3 स्प्रे आणि पौर्णिमेला 3 स्प्रे शेतकरी मित्रांनो आपण करत आहे. आपण सुधारित 2024 मधला शेतकरी मित्रांनो आपण एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्लॉटची कंडिशन आणि माहिती सांगत आहे. परत शेतकरी मित्रांनो आपण 6 तारखेला कोराजिन आणि निमतेलचा स्प्रे केला. परत शेतकरी मित्रांनो आपण 7 तारखेला गॅप द्यायचा, 8 तारखेला शेतकरी मित्रांनो परत एकदा आपण कीटकनाशकाचा वापर करायचा शेतकरी मित्रांनो. त्यामुळे ह्या वर्षी पावसाळी हंगाम शेतकरी मित्रांनो जबरदस्त आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण तिसऱ्या स्प्रे एक कीटकनाशकचा शेतकरी मित्रांनो वापर करायचा. बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो अमिस्टारचा वापर करायचा. अमिस्टार शेतकरी मित्रांनो आलाभार मारा अमिस्टार हे शेतकरी मित्रांनो कंपनीचे थंबनेल आहे. त्याच्यामुळे आपण आलाभार मारा अमिस्टार, त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण 8 तारखेला 100 लिटरसाठी 50 ml Amistar आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण सिजेंटा कंपनीचं शेतकरी मित्रांनो सिमोडोसचा शेतकरी मित्रांनो वापर करायचा 100 लिटरसाठी 80 ml. त्याच्यामध्ये आपलं सायट्रिक ॲसिड आणि स्टिकर शेतकरी मित्रांनो कंपल्सरी आलंच. हे आपण जर शेतकरी मित्रांनो 3 स्प्रेचा जर शेतकरी मित्रांनो योग्य वापर केला, मी सांगितलेल्या शेतकरी मित्रांनो अमावस्येच्या 4 ऑगस्ट 2024 आपल्या गटारी अमावस्या हे अमावस्येचं शेतकरी मित्रांनो मी नियोजन सांगितलेलं आहे. यामध्ये आपण हा 3 स्प्रेचा शेतकरी मित्रांनो जर नियोजन केला तर तुमच्या वांगी पिकामध्ये अनेक शेतकरी महत्त्वाची गोष्ट हे आपलं स्प्रेमधून नियोजन झालं. आपण ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो आपण एका कीटकनाशकाचा वापर करायचा शेतकरी मित्रांनो. आपल्या आज अमावस्या 4 तारखेला संपलेली आहे. 5 तारखेला शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून एकरी 250 ग्रॅम ॲक्ट्रा, 250 ग्रॅम ॲक्ट्रा शेतकरी मित्रांनो आणि आपण क्लोरो 1 लिटर क्लोरो 50% क्लोरो शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून ॲक्ट्रा 250 ग्रॅम आणि क्लोरो शेतकरी मित्रांनो 50% क्लोरो 1 लिटर असा शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो असा वापर करायचा आहे. जर तुम्ही स्प्रेमधून आणि ड्रीपमधून जर शेतकरी मित्रांनो असा योग्य वापर केला तर वांगी पिकामध्ये 100% शेतकरी मित्रांनो आपण फळ पोखरणाऱ्या अळीवर ह्या निसर्गाविरुद्ध आपण शेतकरी मित्रांनो विजय मिळवू शकतो. त्यामुळे आपण सांगितलेले शेतकरी मित्रांनो 3 स्प्रे आणि ड्रीपमधून जे आपण ॲप्लिकेशन सांगितले त्याचा शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून त्याचा वापर करा. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत. आपण प्रॅक्टिकलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगत असतो. आपल्या प्लॉटला 112 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झाले आहेत. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा, आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो फुलकळीचे प्रमाण बघा कसे आहे, जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती फुलकळी. मी सांगितलेलं नियोजन आवडलं तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा.
सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग आणि डेटावरची शेतकरी मित्रांनो कंडिशन बघा. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, फुलकळी कशी आल्या बघा. अतिरिक्त नत्रवाढीसाठी शेतकरी मित्रांनो आपण ड्रीपमधून वारंवार शेतकरी मित्रांनो त्याचा वापर करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो महत्त्वाच्या गोष्टी जर शेतकरी मित्रांनो योग्य वापर केला तर शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये आपण फळपोकण आल्यावर 100% शेतकरी मित्रांनो विजय मिळवू शकतो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण त्यांच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आपण आमूलाग्र बदल केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटमध्ये 50-60-60% किडत होतं त्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो एकदम कीडमुक्त म्हणजे 90% शेतकरी मित्रांनो आपण चांगली वांगी आणि 10% शेतकरी मित्रांनो कीड वांगी निघत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना वांगी लागवड करायची आहे आणि ज्या शेतकऱ्यांना फळपोकरणारा अळी शेंडाळीचा त्रास होत आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याच्या मुलाखती आहेत. मुलाखती पहा. मुलाखतीमध्ये आपण शेतकऱ्यांचे नंबर दिलेले आहेत. नंबरावरती कॉल करून त्यांच्याशी आपल्या कन्सल्टिंगबद्दल चर्चा करून मगच प्लॉट बुक करा. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण सायकल आहे. हे वांग तोडा आलेलं आहे, परत सायकल आहे, फुलकळी आलेले, वरती शेतकरी मित्रांनो फुलकळी आलेले. महत्त्वाच्या गोष्टी शेतकरी मित्रांनो हे आहेत. प्लॉटची कंडिशन कशी आहे जर आवडले तर शेतकरी मित्रांनो लाईक करा, कमेंट्स करत चला. शेतकरी मित्रांनो शांत बसू नका, कमेंट्स करा. कुठून बोलताय, वांगी उत्पादक असेल तर तुमचा अनुभव शेअर करा, कमेंट करा आणि लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो उत्कृष्ट रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत आणि लाईव्हमध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून आपण करत आहे. ह्या वांगी प्लॉटला आपण शेतकरी मित्रांनो दोन ड्रीप लाईनचा वापर केलेला आहे. झाडाच्या ह्या साईडून एक, ह्या साईडून एक. शेतकरी मित्रांनो हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. शेतकरी मित्रांनो मी लाईव्हच्या माध्यमातून वारंवार तुम्हाला सांगत असतोय.
मी अमावस्याचं शेतकरी मित्रांनो तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे. 4 ऑगस्टला शेतकरी मित्रांनो आपल्या आता गटारी अमावस्या संपली आहे. या अमावस्यामध्ये शेतकरी मित्रांनो काय काय गोष्टी करावी लागतात ह्याच्या शेतकरी मित्रांनो मी स्प्रे काय करायला लागतात, ड्रिपमधून काय ॲप्लिकेशन द्यायला लागतं याची माहिती सविस्तर दिलेली आहे. परत एकदा सांगतो, नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. वेळच्या वेळी आपण शेतकरी मित्रांनो वांगी पिकातील, कारली पिकातील आपण लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ करत असतो. आणि ज्या शेतकऱ्यांना वांगी पिकाचं कन्सल्टिंग करायचं त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो उत्कृष्ट आपण रिझल्ट काढून दिलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या मुलाखती बघा आणि आपल्याकडे प्लॉट तुमचा बुक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.